उरण शहरातील रेल्वे स्थानकासमोर शनिवारी सहा एप्रिलला रात्री अकरा वाजता एक भीषण अपघात घडला. क्रेटा चारचाकी चालकाने भरधाव वेगात स्कूटरला धडक दिल्यामुळे पती पत्नीचा मृत्यू झाला, तर तीन वर्षांची मुलगी गंभीर जखमी झाली आहे. आरोपी चालक अंमली पदार्थांचं सेवन करून नशेत असल्याचे समजते आहे. या घटनेनंतर चालकाने रेल्वे पोलिसांशी अरेरावी करून शिवीगाळ व मारहाण केल्याची घटना देखील घडली. यानंतर घटनास्थळी पोलीस व वाहतूक पोलीस दाखल झाले असताना आरोपी चालक जय चंद्रहास घरत हा पळून जाण्यात कसा यशस्वी झाला याची चर्चा शहरात सुरू आहे. उरण येथील पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. अपघातानंतर दोन दिवसांनी झालेल्या या दुर्दैवी घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये वाहतूक पोलीस व उरण पोलीस वर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्यावेळी आरोपी चालक जय घरत हाही तिथे असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. मग आरोपी पळून जाण्यात यशस्वी झालाच कसा, असा संशय निर्माण होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चालक जयचे वडील चंद्रहास घरत हे आमदार महेश बालदी यांच्या मर्जीतील भाजप कार्यकर्ते असून रात्री तीन वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात व घटनास्थळी असल्याचे अधिकृत सूत्रांकडून समजते आहे.